बातमी Palghar मधून. Palghar मध्ये पुन्हा शिंदे गटाच्या एका पदाधिकाऱ्यावरती जीवघेणा हल्ला झालेला आहे. Palghar मध्ये अशोक धोडी हत्या प्रकरण ताजं आहे असं असतानाच अवैध धंदा चालवणाऱ्यांकडून पुन्हा एक हल्ला करण्यात आलेला आहे. Palghar मध्ये पुन्हा शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यावरती जीवघेणा हल्ला झालेला आहे. शिवसेना शिंदे गटाचे Jawhar उपजिल्हा प्रमुख आणि माजी नगरसेवक Vijay Gholap यांच्यावरती हा हल्ला झालेला आहे. या हल्ल्यानंतर राजकीय क्षेत्रामध्ये पुन्हा खळबळ उडाली आहे. Palghar मध्ये अवैध धंदा चालवणाऱ्यांची दहशत अद्यापही कायम आहे. अवैध धंद्यांविरोधात Vijay Gholap यांनी आवाज उठवल्यानंतर त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला झालेला आहे. जुगार अड्ड्याची तक्रार घोलप यांनी पोलिसांमध्ये केल्यामुळे अड्डा चालवणाऱ्यांकडून हा हल्ला झालेला आहे. Jawhar पोलीस ठाण्यामध्ये हल्ला करणाऱ्या 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राजरोस सुरू असलेल्या अवैध धंद्यावरती पोलिसांनी कारवाई करण्याची मागणी आता केली जाते. तर शिंदे गटाच्या आणखी एका पदाधिकाऱ्यावरती जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे. Palghar मध्ये पुन्हा शिंदे गटाच्या अधिकाऱ्यावरती जीवघेणा हल्ला झालेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विनायक पवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विनायक, खरं तर अशोक धोडी हत्या प्रकरण अजूनही ताजं आहे आणि असं असताना सुद्धा माजी नगरसेवक Vijay Gholap यांच्यावरती हल्ला होतोय आणि केवळ ते चांगलं काम करतायत, समाजोपयोगी काम करतायत असं असून सुद्धा हा हल्ला केला जातोय. अधिकचा तपशील.
हो जान्हवी, नक्कीच अशोक धोडी प्रकरण ताजे असताना आता Jawhar मधील नगरपंचायतचे नगरसेवक Vijay Gholap यांच्यावरती काल जीवघेणा हल्ला झालेला आहे.
जी
त्यांनी तालुक्यामध्ये अवैध धंदे, मटके आहे, जुगार आहे, तसेच गांजा विक्री आहे या संदर्भात तक्रार केल्याने अवैध धंदे चालवणाऱ्यांच्याकडून Vijay Gholap यांच्यावरती काल जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. जान्हवी, तर 7 लोकांच्या वरती Jawhar पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला.
जी.